मित्रांनो, 27 जानेवारी 1919 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी साऊथ ब्युरो कमिशन समोर साक्ष दिली आणि या घटनेपासूनच बाबासाहेबांच्या सामाजिक राजकीय जीवनाला सुरुवात झाली. 28 जानेवारी 1912 रोजी भीमराव आंबेडकर विद्यार्थी असताना त्यांनी छत्रपती शाहू महाराजांना पत्र पाठविले. 29 जानेवारी 1932 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दुसऱ्या गोलमेज परिषदेत आगमन झाले आणि त्यांना एकूण 114 संस्थांतर्फे मानपत्र देण्यात आले. 29 जानेवारी 1939 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Gokhale Politics and Economics Institute, Pune येथे फेडरेशन व्हर्सेस फ्रीडम या विषयावर प्रभावी व अभ्यासपूर्ण भाषण केले. नंतर हेच भाषण फेडरेशन व्हर्सेस फ्रीडम या नावाने पुस्तक रूपाने प्रकाशित झाले.